नगरसेवक कसा असावा? महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्था कार्यरत आहेत. या संस्था थेट नागरिकांच्या जीवनाशी निगडीत असतात. शहराचा विकास, स्वच्छता, पाणी पुरवठा, आरोग्य, रस्ते, शिक्षण, पर्यावरण यांसारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी या संस्थांची असते आणि या सर्वांचा कारभार चालवणारा प्रमुख घटक म्हणजे नगरसेवक. नगरसेवकाने पक्षीय राजकारणापेक्षा जनतेच्या सेवेला प्राधान्य द्यावे. समाजातील प्रत्येक घटकासाठी समान न्याय आणि सुविधा मिळवून देण्याचा प्रयत्न करावा. प्रामाणिकपणे निधीचा योग्य वापर, भ्रष्टाचार विरहित प्रशासन, पारदर्शक निर्णय प्रक्रिया हे गुण नगरसेवकाचे असावेत. नागरिकांशी सतत संपर्कात असावा. आपल्या प्रभागातील प्रत्येक नागरिकाशी संवाद ठेवून त्यांच्या समस्या जाणून घेणे आणि तत्परतेने उपाय करणे हे त्याचे कर्तव्य आहे. शहर विकासाचे दूरदृष्टी असलेला नेता. फक्त आजच नाही तर पुढच्या पिढीसाठी शहर कसे असावे याचा विचार करून विकास आराखडा तयार करणारा असावा. शिक्षण व प्रशासनाची जाण असावी. नगरपालिकेचे कायदे, नियम, आराखडे समजून घेऊन सुशिक्षित व व्यवहारकुशल पद्धतीने काम करणारा नगरसेवक प्रशासनासाठी आदर्श ठरतो. स्त्री पुरुष समानतेचा आदर करणारा, महिला, बालक, वृद्ध व दिव्यांग यांच्यासाठी योजनांची अंमलबजावणी करण्यात पुढाकार घेणारा असावा. स्वच्छता, प्लास्टिक बंदी, वृक्षारोपण, कचरा व्यवस्थापन, हरित उपक्रम यामध्ये नागरिकांना सहभागी करून घेणारा असावा. नम्र, संवादकुशल व तडजोडीची वृत्ती असावी. विरोधकांशीही सौहार्दाने वागणारा, वाद टाळून संवादाने तोडगा काढणारा नगरसेवक लोकांचा खरा प्रतिनिधी ठरतो. नगरसेवक असा असावा. पक्षभेदाने काम करणारा नसावा. माझ्या पक्षाचे लोक आधी असा दृष्टिकोन ठेवणारा नगरसेवक समाजात फूट पाडतो. भ्रष्टाचारात गुंतलेला नसावा. निधीचा अपव्यय, कमिशनखोरी, कामांमध्ये गैरव्यवहार करणारा नगरसेवक शहराचा नाश करतो. जनतेपासून दुरावलेला नसावा. निवडणुकीनंतर जनतेकडे पाठ फिरवणारा आणि फक्त कार्यक्रमांच्या फोटोंपुरता कार्यकर्ता असलेला नगरसेवक उपयोगाचा नाही. अहंकारी व मतलबी वृत्तीचा नसावा. आपल्या पदाचा गर्व बाळगून नागरिकांशी उद्धटपणे वागणारा नेहमीच टीकेचा विषय ठरतो. नियमभंग करणारा व गैरकायदेशीर गोष्टींमध्ये सहभागी नसावा. बांधकाम नियम तोडणे, परवाने देताना पक्षपात करणे, गुन्हेगारी प्रवृत्ती ठेवणे या गोष्टी अक्षम्य आहेत. म्हणूनच महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक शहरात एक चांगला नगरसेवक म्हणजे शहराचा शिल्पकार असतो. तो फक्त निवडून आलेला लोकप्रतिनिधी नसून लोकांचा आवाज, आशा आणि दिशा असतो. अशा नगरसेवकांनी समाजातील प्रत्येक घटकाला न्याय दिला, विकासाला प्रामाणिकपणे गती दिली आणि पारदर्शक प्रशासन दिले तर महाराष्ट्रातील प्रत्येक नगरपरिषद आणि नगरपंचायत आदर्श शहर बनू शकते. म्हणून मतदान करणे आवश्यक आहेच. येणारा भविष्यकाळ तुमच्या मतदानावर अवलंबून आहे. लोकशाही राहणार की हुकुमशाही येणार हे तुमचे मत ठरवणार आहे.
आशिष गोंडाणे, मुख्य संपादक, Orange city news.